बातमी जतमधून. आमदार गोपीचंद पडळकर यांना मंत्रीपद द्या, युवा नेते संजय तेली यांची मागणी. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जतचे आमदार गोपीचंद पडळकर यांना मंत्रिपद देण्याची मागणी भाजपचे युवा नेते संजय तेली यांनी केली आहे. तेली म्हणाले, आमदार पडळकर यांनी विधानसभा निवडणुकीत विरोधी उमेदवाराचा अडतीस हजार मतांनी पराभव करत विजय मिळवला. जिल्ह्यात धनगर समाजाचे प्रतिनिधित्व करणारे सातवे आमदार म्हणून त्यांची नोंद झाली. आमदार पडळकर यांनी धनगर समाज आरक्षणाच्या मुद्द्यावर सातत्याने आंदोलने केली आणि सरकारवर दबाव आणला. ते म्हणाले, वक्तृत्व आणि जनतेशी थेट संवाद साधण्याच्या क्षमतेमुळे ते धनगर आणि ओबीसी समाजात लोकप्रिय नेते बनले. धनगर ओबीसीच्या प्रश्नांना त्यांनी वाचा फोडली. ते म्हणाले, महाराष्ट्रात धनगर समाजाची मते निवडणुकीत निर्णायक ठरतात. त्याचप्रमाणे ओबीसी देखील राज्यातील मोठा मतदार आहे. त्यामुळे त्यांना मंत्रिपद देणे हा महायुतीसाठी राजकीयदृष्ट्या फायदेशीर निर्णय ठरू शकतो, असं त्यांनी म्हटलेलं आहे. महायुतीसाठी काळाची गरज असल्याचेही युवा नेते संजय तेली म्हणालेत. आमदार पडळकर यांना मंत्रिपद देण्याची तेली यांची मागणी जिल्ह्यापुरती मर्यादित नसून ती राज्यभरातील धनगर आणि ओबीसी समाजाच्या राजकीय अपेक्षांशी जोडलेली आहे. पडळकर यांचे प्रभावी नेतृत्व, आक्रमक वक्तृत्व आणि जनतेशी असलेला थेट संपर्क यामुळे त्यांना मंत्रिपद दिल्यास महायुतीला स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मोठा फायदा होऊ शकतो, अशी चर्चा सध्या जोरात सुरू आहे.